भारतीय जनता पार्टी आणि आपलं पक्षाचं चिन्ह आहे कमळ. तर मी काही जास्त बोलतो नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा बोलणार आहे. आणि कशाचा प्रचाराचा नारळ असेल तर आपल्या भैरवनाथाच्या मंदिरात म्हणजे येतात नारळ पडायला सर्वच पक्षीय. पण तिथून व्याहीतूनच सगळ्या प्रचार नारळ पडला जातो. तरी भैरवनाथाचं देवस्थान जागृत आहे. आणि आत्ताचं टायमिंग जरा दुपारी 1-1:30 वाजली, ही टायमिंग 5च्या नंतर असतं थोडं, तर लोक गावात जायचं आता कामाला, रानात जायचं कामानिमित्त. आणि रात्री अचानक निरोप आला तरी आमचा इंदापूरला एक कार्यक्रम होता ठीक आहे, त्याच्यामुळे सगळे काही येऊ शकले नाही, पण येण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केला. आणि आपण सर्वजण दादांच्या विनंतीला जो माध्यमिक उपस्थित राहिला, सर्वांचे आभार मी मानतो. की तिथं सगळी कार्यकर्ते आता जमल्या की म्हणजे पुन्हा जबाबदारी सगळी उद्यापासून काय आणि सगळ्यांपर्यंत ही पोहोचवणं किंवा पोहोचलेलंच आहे आपलं कमळ चिन्ह. आणि सांगली बाबा कमळ चिन्ह आपलं बटन दाबून आमच्या जे गौरव भाऊ आणि वकील साहेब त्यांना प्रचंड बहुमताने विजय झाले पाहिजे होणार आहे. त्याची काही शंका बाळगू नका. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
यानंतर सामाजिक कार्यकर्ते सागर पवार भाषण करते.
जय शिवराय, जय श्रीराम. पुणे जिल्हा परिषद व इंदापूर पंचायत सौ दीपाली सचिन राऊत जे आमचे मित्र वकील साहेब, तसेच पंचायत समिती गणातून उभे राहिलेले श्री गोरख बळीराम आदले. तर हे जे उमेदवार जे काय आहेत हे तुम्हाला मधले सर्वसामान्यांमधले म्हणजे रोजच्या आपल्या उठक बैठकमधले आपले उमेदवार आहेत किंवा सर्वसामान्यांच्या प्रश्नाला किंवा किंवा गोरगरिबांना धावून येणारे काही उमेदवार आहेत किंवा कोर्टात उद्याच्याला जरी कोणाला जरी काय अडचण आली तरी वकील साहेब त्यांना सगळ्यांना मदत करू शकतात किंवा आपल्या रोजच्या उठक बैठकमधले आपले गोरखभाऊ असतील किंवा यांना आपण जर एक हाकेवरती जर त्यांना हाक दिले तर त्या बदलण्यासारखे आपल्याला एक सर्वसामान्य जनतेतून दिलेले एक भाजप पक्षाने जी काही उमेदवारी दिलेली आहे ते एक आपल्या सर्वसामान्य जनतेतून एक उमेदवारी त्यांना दिलेली आहे पक्षाने. तसेच गारकरदादांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आता निवडणुकीचे जे काही सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, दादा एक विनंती आहे तुम्हाला की इथून पुढं व्याहळी गाव याच्या अगोदर पण चांगल्या प्रकारे प्रवीण यांना व्याहळी गावातून सहकार्य झालेलं आहे आणि इथून पुढे पण होत आहे. आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली व्याहळी गावाकडे थोडस जरा थोडं लक्ष द्या दादा. तुम्ही कसं तुमच्या वरिष्ठ पातळीवरती सगळ्यांशी संपर्क कॉन्टॅक्ट आहे. जे काही गावामध्ये जे काही कामं चाललेली आहेत ती एकदम निकृष्ट दर्जाची कामं चाललेली आहेत. कोट्यवधी निधी येतोय, सगळं भ्रष्टाचार, कोट्यवधी जे वाढीव बिलं काढलेली जातात इथं. म्हणजे ह्याच्यावरती कोण बोलायला काय हे नाही. जरी आवाज उठवला गेला तरी ते आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. पण एक कुठेतरी तुम्ही वरिष्ठ पातळीवरती एक तुमच्याकडे एक पक्षाने एक चांगल्या पद्धतीची एक जबाबदारी दिलेली आहे किंवा तुम्हाला सगळ्या वरिष्ठ पातळीवरती एक मान किंवा सन्मान सगळ्या पद्धतीचा आहे. दादा एक विनंती आहे तुम्हाला की ज्या गावामध्ये कोणतीही निवडणूक जरी असेल तर त्या पहिल्या प्रचाराचं नाव नारळ व्याहळी गावामध्ये फोडला जातो. असं जागृत देवस्थान भैरवनाथाचं मंदिर या ठिकाणी फोडलं जातोय. तर या गावामध्ये भ्रष्टाचार कुठेतरी एक आळा बसला पाहिजे. आणि जे काही गावामध्ये जी कामं रखडलेली आहेत, गावामध्ये एक कुठल्या गावासाठी एक ग्रामपंचायत ऑफिस नाही आहे दादा. आणखी म्हणजे सर्वच गोष्टीचे म्हणजे अडचणी आहेत. जे तळ्याच्या कामामध्ये वेगळेच परिस्थिती केली, गावात कामं चालू रस्त्याची ही ती म्हणजे भयंकर एकदम भ्रष्टाचार. थोडस कुठेतरी दादा तुमच्या माध्यमातून म्हणा किंवा आता बरोबर असतील, मोर्चे साहेब असतील, यांचं तर विजय निश्चितच आहे, याच्यात काय दुमत नाही. आणि गावातून आम्ही प्रचंड बहुमताने त्यांना आम्ही मतदान देऊ, म्हणजे ह्याच्यात काही दुमत नाही. पण निवडून आल्यानंतर तुम्ही फक्त एवढंच विनंती आहे तुम्हाला किंवा गावाकडे आमच्या दुर्लक्ष करू नका, एवढे हक्काने म्हणतो. आणि एक माझे दोन शब्द मी थांबवतो.
यानंतर कोरम अंतिम भाषण करते. यानंतर दादांचे भाषण होईल.
आजच्या या प्रचार सभेचे प्रमुख आदरणीय गारटकर दादा, या पंचक्रोशीतील प्रमुख कार्यकर्ते आमचे सहकारी जाधव साहेब असतील, त्यांच्याबरोबर असणारे सर्व मतदार आणि बंधू भगिनी, आपण उद्याच्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे आणि त्याचं मतदान करणार आहोत. की मतदान केलं पाहिजे ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्या गावामध्ये आलो. गावातील उपस्थिती बघता गारटकर दादा, या युवकांनी जो दिलेला शब्द आहे, ज्या रोकडोबाच्या साक्षीने शब्द दिला जातो तो निश्चित या तालुक्यामध्ये यशस्वी होतो. आणि रोकडोबाच्या साक्षीने तुम्ही सर्वांनी युवकांनी जे सहकार्य करायचं ठरवलंय ते उद्याच्या 7 तारखेला रुपाली राऊत असतील, दीपाली राऊत आणि गोरख आदले यांना कमळा समोरचं बटन दाबून आपण सर्व व्याळीकरांनी त्यांना मतदान करावं ही विनंती करतो. या परिसरामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील, ज्या आता कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या, त्या आम्ही भविष्यामध्ये गारटकर असतील, हे असेल, हे उमेदवार असतील, यांच्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू एवढी ग्वाही देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर गारटकर दादा.
भैरवनाथाच्या कृपाशीर्वादानं या व्याळीच्या पंचक्रोशीत आजच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले आपल्या चेअरमन मान्य सुरेशजी पवार, कांताभाऊ जाधव, दादासाहेब डेंबे, विशालजी दिवसे, सागरजी बरळ, त्याचबरोबर कांती जाधव, महेशजी वाघरे, सोमनाथजी दिवसे, समाधान शिंदे, सागर पवार, सचिन चोरंदे, मारुती तलपुरे, सतीश शिरसट, दीपक शिंदे, अनिकेत रसाळ, अनिकेत सुतार, तात्या माने, नानाजी जाधव, सुनील शिंदे, नितीन माने, नवनाथ तलपुरे, पोपट सूर्यवंशी, बालाजी सूर्यवंशी, बाळूकाका उदाटे, प्रभूजी गोरे, समाधान धर्मेंद्र गोरे, सुनीलजी मोहिते, शिंदे, शेखरजी पवार, सर्वच उपस्थित व्याळी पंचक्रोशीतील तनपुरवाडी इथून सगळे आलेले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, पत्रकार, सर्व बंधू भगिनी, उद्याच्या तारखेला आपल्याला मतदान जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी करायचं. मतदान भारतीय जनता पार्टीलाच का करायचं हा विषय सांगण्यासाठी आज मी दुपारच्या वेळेलाच आपल्याकडे आलेलो. या परिसरातल्या सर्व तरुण लोकांनी ज्या पद्धतीनं उत्साहाने यांचं या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल त्यांना सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
बरोबर आलेले आमचे सहकारी दत्तात्रय शिंदे असतील, त्याचबरोबर महेंद्र जठार असतील, सर्वच प्रमुख लोक आहेत. जिल्हा परिषदेच्या उमेदवार ज्या आहेत त्या आपल्या दीपाली सचिन राऊत, त्याचबरोबर पंचायत समितीचे आपल्या शेजारच्या गावचे उमेदवार उद्धव केतकीचे श्रीयुत आदमी जालंधर आदमी, उपस्थित सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, उद्याच्या 7 तारखेला मतदान भारतीय जनता पार्टीलाच का करायचा विषय सांगण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. मागच्या 4-5 दिवसापूर्वी 28 जानेवारीला एक दुर्दैवी घटना, अजितदादांचा अपघाती मृत्यू आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभर पसरलेली शोककळा, सर्वच राजकीय पक्ष, सर्व विचारांच्या संघटना, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सगळेच जण इतके व्याकुळ झाले की ज्यांचा दैनंदिन राजकारणाशी काहीच संबंध नसलेली माणसं देखील जाय उठून रडली. अत्यंत वाईट सर्वच लोकांना वाटलं. आज ईश्वरी सत्तेपुढे इलाज नाही आणि यातून मार्ग काढण्यासाठी म्हणून परमेश्वर आपल्या सर्वांनाच ताकद देईल अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वरचरणी करून स्वर्गीय अजितदादांना विनम्र अशी श्रद्धांजली अर्पण करून मी माझ्या विचाराला सुरुवात करत आहे. या तालुक्याचं राजकारण दिवसेंदिवस एक वेगवेगळ्या पद्धतीने वळण घेत पुढे चाललंय. तर राजकारणाचं वळण हे कसं असावं? आत्ताचं घेतलेलं वळण म्हणजे ह्या वळणा वळणाच्या रस्त्याला कडेलोट झाल्यासारखं हे वळण या निवडणुकीमध्ये आपल्या समोर आले. दोन विभिन्न टोकं असलेली लोक एकत्र आली. एकत्र येण्याबद्दल पण काय आपल्या मनात काय आली नाही, काय एकत्र येणं वाईट कसं म्हणू शकत नाही. आली तर आली, पण चुकीच्या पद्धतीनं सांगताय या आम्ही एकत्र आलो म्हणजे विकासासाठी एकत्र आलो. आता हे कुणाला पटतं का? मग 20 वर्ष तुम्ही घेतली, 20 वर्ष हे घेताय, मग 40 वर्ष काय करत होता असा एक प्रश्न सामान्य नागरिकांना पडतो. ते सगळं लबाड बोलायचं. वस्तुस्थिती काय? तर वस्तुस्थिती एवढीच आहे की स्वतःच्या मुलांची एस्टॅब्लिशमेंट राजकारणामध्ये तुमच्या मुलाचं असलेलं त्या मुलाला स्थिर स्थावर करण्यासाठी म्हणून तुम्ही आज एकत्रित आलेला. तुम्हाला जर वेगवेगळे लढला असता तर हे शक्य नव्हतं, म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे ठरवून तालुक्यातल्या जनतेला वेडं करण्याचा कार्यक्रम हा हाती घेतलेला आहे. आणि तुम्ही बघा, आज आमदारकीची निवडणूक तुम्ही 15-20 वर्ष तुम्ही लढवता, तुम्ही खासदारकीच्या निवडणुकीची तयारी करता, तुम्ही आमदार मंत्री तुम्ही, आणि या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, या निवडणुका कार्यकर्त्याच्या निवडणुका आहे. थोडस काहीतरी कार्यकर्त्याला शिल्लक ठेवा. सगळं जर तुम्ही स्वतःला जर घ्यायचं म्हटलं तर हे कसं चालेल? या पद्धतीनं याही निवडणुकीत मुलांना उतरून एक सामान्य कार्यकर्त्यांवरती घोर अन्याय या लोकांनी केलेला. तिकीट वाटपाच्या वेळेला बघा काय काय झालं. सगळ्याच गटामध्ये जी लोक तिकिटासाठी त्या ठिकाणी जात होती त्या प्रत्येकाला पैसे किती आहेत, पैसे किती आहेत हेच विचारणा केली जाते. अहो, पैसे जर असते कार्यकर्त्याकडं तर तुम्हाला या ठिकाणी एवढा त्रास मेहनत घ्यायची गरज पडली नसते. आज कार्यकर्ता दिवसेंदिवस इथं आता सांगितलं पवार ना यांनी जे काही इथलं शल्य सांगितलं, या व्याळेगावची अवस्था सांगितली, या अशा पद्धतीचं गाव, इथं गाव राहिलंच कसं इतके वर्ष, इतकी भयावह परिस्थिती या सगळ्या काळामध्ये अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय. लोकांनी घरं मोडली, दुसरीकडे राहायला गेली, शहराकडे लोक निघून गेली, इतकी अवस्था वाईट गावाची झाली. तर हे एवढा विकास झालेला आपण बघतोय, तर मग विकास या गावात आल्यावरती कुठं दिसतो? 75 वर्ष देशाचं स्वातंत्र्य मिळून झालं, त्यानंतर ते आज तागायचं 4 रस्ते केले, 2 सभामंडप बांधले आणि कुठंतरी पाण्याची योजना केली म्हणून नारळ फोडला, प्रत्यक्ष पाणी आलं का नाही माहित नाही. अशा पद्धतीच्या चुकीची कामं, आणि मग आम्ही तुमच्यासाठी हे दिलं ते दिलं, हे रंगीबेरंगी फरशा टाकल्या आणि लोकांना तेवढंच बरं वाटतं, चकाचक झालं, गावाचा विकास झाला. आणि ती घरं मोडून पडली, त्याचं काय करतात? हे 4 रस्ते RCC इमारती झाल्या म्हणजे विकास झाला असं होत नाही, ही यांची चुकीची कल्पना आहे. पण या विकासाचं खोटं स्वप्न दाखवून यामध्ये स्वतः सत्ता हातामध्ये ठेवून सत्तेच्या माध्यमातून पैसा आणि पैशातून प्रतिष्ठा आणि विरोध झाला नाही झाला, आता आमच्या आबरू, आमच्या आबरूसाठी आता आम्हाला मतदान करा. आता काय सांगते, माझं नाव जाईल, माझं राज्यात नाव जाईल, माझ्यासाठी मतदान करा. का तुमचं कशा नाव जात आहे? जर कामच केलं असतं तर समोर लोकांनी विरोध केलाच नसता. आज अजितदादांचं दुर्दैवी निधन याचं भांडवल करतात. आम्हाला देखील दुःख आहे. 20 वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. जर दादाच अशा प्रसंगात असते तर दादानी काय केलं असतं? दादांनी कुठल्याही लोकांच्या मृत्यूवरती अशा पद्धतीने मत मागितली नसती. ती कर्तबगारी त्याच्यात होती, करारी स्वभाव होता, हे तुम्हाला देखील माहिती आहे. पण तुमच्याकडे कर्तबगारी नाही, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आता दादांच्या मृत्यूचं भांडवल करून मत मागायला लागला. एवढी वाईट वेळ आली, मंत्रिपद मिळवून इतके वाईट जर दिवस येत असतील तर तुम्ही तुमच्याच अंतःकरणाला विचारा की आपल्या हातून काय चुकलंय. हे तुम्हाला तालुक्यातली जनता उद्याच्या 7 तारखेला दाखवून देणार आहे. त्यामुळं हे ज्या पद्धतीने राजकारण करताय, हे राजकारण हे भावनिक लोकांना बनवण्याचं काम करताय आणि कुठल्या ना कुठल्या पद्धतीने प्रत्येकच निवडणुकीमध्ये मताचा गठ्ठा गोळा करायचा आणि परत ते गठ्ठा घेऊन जायला की परत 5 वर्षांनी येताना वेगळंच काहीतरी चित्र घेऊन यायचं. प्रत्येकच निवडणूक ही वेगळ्या पद्धतीनं नेण्याचा कार्यक्रम या काँग्रेसच्या संस्कृतीतनं कायम चाललेला आहे. भ्रष्टाचाराचा भस्मासूर या काँग्रेस संस्कृतीनेच मोठा केला. 75 वर्ष पूर्ण झाली, पण ह्याच 75 वर्षामध्ये आपल्या गावखेड्यात कोणीच समाधानी नाही अशी परिस्थिती आहे. का? मला आठवतंय देशाचे पंतप्रधान राजीव गांधी होते. राजीव गांधी संसदेमध्ये भाषण करताना म्हणाले होते, तुम्ही जर 1 रुपया गावखेड्यासाठी जर पाठवला तर 15च पैसे त्या गावात पोचतात, 85 पैसे गायब होतात. म्हणजे 85% भ्रष्टाचार होतो. हे देशाचे प्रधानमंत्री संसदेमध्ये जाहीरपणे बोलत होते, याचा रेकॉर्ड आहे. आज मी इथल्या जनतेला विचारतो, तिथं महिला भगिनी आहे, जे यांच्यासाठी लाडक्या बहिणीची योजना असेल, नाहीतर शेती शेतकऱ्यांना जे पण काही सवलतीच्या दरात पैसे आले केंद्र राज्य सरकारकडे, थेट तुमच्या अकाउंटमध्ये आले का नाही? मग हे थेट तुमच्या अकाउंटमध्ये आणण्याचं काम कुणी केलं?
हे भारतीय जनता पार्टीने काम केलं, हे नरेंद्र मोदी साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी काम केलं. ते तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आणण्याचं एक चमत्कार आणि ह्या असलेला जो सगळा भ्रष्टाचार हा थांबवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या लाडक्या बहिणीचे 1,500 रुपयासाठी जर ही योजना जर आखली नसती भाजपने तर यांना त्या तहसीलदारच्या दारामध्ये महिन्यातले 15 दिवस बसून राहावं लागलं असतं आणि त्यापासून तिथपासून पैसे निम्मे वाटून निम्मे अर्धे पैसे यांचे त्यांच्याकडेच गेले असते, निम्मे अर्धे यांच्या हातात पडले असते, इतकी वाईट अवस्था आली असती. आज 1500 तर 1500 हातात पडतात का नाही तुमच्या? हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीमुळं, देवेंद्र भाऊ फडणवीस आणि असलेल्या नरेंद्र मोदी यांच्या साहेबांमुळं हे पैसे आपल्याला मिळतात, हे प्रत्येकाने लक्षात घ्या. हे भ्रष्टाचार थांबवण्याचं लक्षण आहे. हे पार्टी विथ डिफरन्स, हे दोन पार्ट्यातलं अंतर सांगणारं हे एक उदाहरण तुम्हाला मी सांगितलं. असे अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. या देशाच्या खऱ्या अर्थानं जर सक्षम देश बनवायचा असेल, तिसरी महासत्ता जर बनवायची असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही, ही वस्तुस्थिती आपल्याला मान्यच करावी लागते. आज देश एकसंघ ठेवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. काश्मीरमध्ये जितक्या काही घटना घडल्या गेल्या 30 वर्ष आम्ही बघतोय, ऐकतोय, वाचतोय. सुमारे 65,000 लोक मारली गेली. किती? 65,000 लोक मारली गेली. या काश्मीर आज आपल्यात राहील का नाही अशी शंका निर्माण झाली. नशीब परमेश्वरानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आणलं, इथल्या मतदारांनी देशातलं आणलं, नरेंद्र मोदींना पंतप्रधान केलं आणि आज काश्मीरची अवस्था काय करून ठेवली बघा. आज काश्मीरमध्ये तिरंगा फडकवता येत नव्हता, त्या काश्मीरमध्ये आमचा तिरंगा दौलानी फडकतो. आणि आज काश्मीरमधली जनता सुद्धा सांगते आज आम्ही भारतामध्ये आहोत. एवढं जबरदस्त वातावरण फिरवण्याचं काम नरेंद्र मोदींच्या भारतीय जनता पार्टीने. आज सगळीकडनं देश विदेशातून भारत देशाला अडचणीत आणण्याचं काम केलं जात आहे. अमेरिका, रशिया, चीन मोठ्या महासत्ता आहे. या आमचे शत्रू राष्ट्र असलेल्या पाकिस्तान अवतीभोवतीच्या लोकांना आमच्या विरोधात भडकावून या ठिकाणी एक वेगळं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करताय. आपल्या देशामध्ये अनेक अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. पंजाबमध्ये खलिस्तानची अडचण, तमिळनाडूमध्ये तमिळिस्तानची मागणी करा, म्हणजे समाज उद्ध्वस्त करायचा, अंतर्गत उद्रेक निर्माण करायचा, यासाठी कोट्यवधी रुपयाचं भांडवल ही परकीय शक्ती या देशामध्ये आणून टाकते आणि आमचा देश आतून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते. नहीं नहीं जागीर किसी की, वो आसाम हमारा है, जहां से हमने भारत बचाया वो पंजाब हमारा है, जिसके लिए खून बहाया हमने, जिसके लिए खून बहाया हमने वो कश्मीर हमारा है, और जिसके लिए शहीद हुए भगत सिंह वो हिंदुस्तान हमारा है. ही घोषणा घेऊन भारतीय जनता पार्टी या ठिकाणी काम करते. आधी देश महत्वाचा, नेशन फर्स्ट, राष्ट्रप्रथम या भावनेमुळे, या भूमिकेमुळे आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आलं. या काँग्रेसने राष्ट्रहिताला कधीच प्राधान्य दिलं नाही, समाज हिताला कधीच प्राधान्य दिलं नाही. यांनी घराणेशाही जोपासली, यांनी सगळ्या देशभरामध्ये 500-700 कुटुंब मोठी केली आणि त्यांच्या असलेल्या आधिपत्याखाली हे 400-500 जिल्हे या ठिकाणी मोठं करण्याचे काम केलं. परंतु बंधूंनो, ही हुकुमशाही, ही घराणेशाही भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन उलथून टाकली. नरेंद्र मोदी असतील, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, आणि बघा भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी, कोणाच्याही घरात राजकारण तुम्हाला दिसणार नाही, घराणं राजकारणातलं दिसणार नाही. सामान्य कुटुंबातली ही लोक एकत्र आली. भारतीय जनता पार्टी 2 खासदारवरून देशाचं पंतप्रधान ठरवण्याचं, 10 वर्ष देश ताब्यात ठेवण्याचं काम करू शकते, ते याच कारणामुळे करू शकते. म्हणून हा राष्ट्रीय मुद्दा जरी असला तरी उद्या भारतीय जनता पार्टीच का, भारतीय जनता पार्टी देशहित सांभाळणारी, समाजहित सांभाळणारी, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार. बघा, या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत असताना आजवरच्या या तालुक्याच्या इतिहासामध्ये तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला एकही कधी मुस्लिम उमेदवार दिला गेला नव्हता. तर आम्ही या इंदापूर तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या बावडा गणामध्ये पंचायत समितीचा मुनीर आतार नावाचा कार्यकर्ता याच्या पत्नीला आम्ही मुस्लिम असलेल्या कॅन्डिडेटला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी पार्टी भारतीय जनता पार्टी, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कमळाला मतदान करायचं.
या भ्रष्टाचार जर थोपवायचा असेल तर निश्चित पद्धतीने तुम्हाला हा विचार करावा लागणार आहे. एक गोष्ट निश्चित लक्षात घ्या की जे भ्रष्टाचार थोपवायचा असेल ते एक उदाहरण सांगतो, मी माझं भाषण संपवतो. एक कुटुंब पूर्वीच्या काळामध्ये मोठेच्या सहाय्याने पाणी टाकायचे. आता अलीकडच्या तरुण पोरांनी मोठ कधी बघितलीच नसेल, पण मोटारी नव्हत्या, इलेक्ट्रिक मोटारी नव्हत्या, बैलाच्या सहाय्यानं मोठेवर. हा का रे? अच्छा, मग 3:30 पर्यंत, 3:30 पर्यंत नाही पोहोचण्याचे, चालू दे. ठीक आहे. त्या पद्धतीनं मोठेनं पाणी काढण्याची पद्धत होती. एक कुटुंब आहे, नवरा बायको, कांद्याचं रोप टोपायला रान सगळं सोडून तयार आहे. त्या सरी सोडलेल्या रानात कारभारी पाठीमध्ये कांद्याचा रोप घेऊन उभी आहे आणि कारभारी बैलाच्या सहाय्यानं विहिरीतलं पाणी उपसून मोठीतनं दंडामध्ये पाणी टाकतोय. आज 25 वेळा दंडात पाणी टाकलं, कारभारी उभीच दिसती, कारभारी वैतागतो, मी कष्ट घेतोय, माझी बैल कष्ट घेतात, एवढं पाणी दंडात टाकलंय, पाणी तुझ्या शिवारात तिथं पोचलंय, खुशाल उभी आहे. म्हणून बैल तिथं जागेवर सोडून तिथं तना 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 त्या बायको त्याच्या कारभारीला चिरून त्या ठिकाणी ते जातो. त्याच्या लक्षात येतं की पाणी अजून रानात पोचलं नाही, पण ही नवरा बायको त्या दंडाने वर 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 येतात, पण पाणी गेलं कुठं? तर त्यांच्या असं लक्षात येतं की त्या दंडाला घुशीची उंदराची मोठमोठी बिळं आहे आणि त्याच्यातनच हे पाणी त्या घुशी उंदराच्या बिळातून गेलेलं आहे. त्यामुळं विकासाची गंगा आपल्या दारात कधी पोचलेलीच नाही, का तर ही घुशी उंदराची बिळं, भ्रष्टाचार रूपी बिळं ही उद्या तुम्हाला आम्हाला निभवायचं काम करावं लागणार आहे, ही बुजवायचं काम करावं लागणार आहे. यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीला मत द्या, यासाठी म्हणून कमळाच्या समोरील बटन दाबा, हे सांगण्यासाठी म्हणून आज आम्ही तुमच्या गावामध्ये आलेलो आहोत. हे येतील, जातीपातीचं राजकारण सांगतील, त्यांनी तर सगळं वाटोळं केलं, पण हे सांगण्याचं अजून दुसरं काही नाहीच आहे. एवढंच सांगतील, पैशाचं वाटप करतील, तुमच्या गरिबीची थट्टा उडवतील, पण खऱ्या अर्थानं गरिबीतनं बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील. कष्ट कुठले?
की विचाराने एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीच्या मतात बरोबर राहून जर आपण चांगल्या पद्धतीने काम केलं, एकत्रित आलो, इथपासून तिथपर्यंत भारतीय जनता पार्टी जर सत्तेमध्ये आणली तर तिथून निघणारा 1 रुपया 15 रुपया आपल्या गावामध्ये विकास कामासाठी येईल आणि मग सामान्य सामान्य लोक एकत्रित बसून दर्जेदार कामं करून घेतील, तेव्हाच ही परिस्थिती सुधारेल. आज 800 कोटी रुपये मागच्या 5-7 वर्षामध्ये दिल्लीवरनं इथं आले. ते हर घर जल योजना, पाणी पुरवठ्याची योजना, माहिती घ्या सगळ्या तालुक्यात जाऊन. मी परवा आथुर्ण्यामध्ये होतो, त्या आथुर्ण्यातली सुद्धा योजना पूर्ण नाही. 800 कोटी रुपये आणून कुठे गेले? सगळे कॉन्ट्रॅक्टर, सगळे अर्धवट काम. काय झालं याचा इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अभ्यास करून या सगळ्या असलेल्या पाणी पुरवठा योजनेचा सगळे प्लॅन एस्टिमेट तपासणार आहे आणि कुठं पैसे गेले याचा मागोवा आम्ही नक्की घेणार आहे. पण हे अशा पद्धतीची बोगस कामं विकासाच्या नावाखाली करून स्वतः कॉन्ट्रॅक्टर काही नेमायचे आणि त्याच्यामध्ये भागीदारी करून स्वतःच ताकद निर्माण करायची, यासाठी म्हणून घराणेशाहीतलं पोरं आणून या राजकारणाला व्यवसायाचं रूप द्यायचं आम्ही करत नाही. आम्ही राजकारण सेवेचं साधन म्हणून करतो. त्यामुळे ह्या सगळ्या मंडळींना ओळखून घ्या आणि उद्याच्या या निवडणुकीत मी जो काही विचार मांडला तो विचार जर तुम्हाला पटत असेल तरच तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं विनम्र आवाहन करतो. आपल्याला घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सहा मंडळी जरा निघायचे पुढचं जरा काम. हा?
सभेला उपस्थित राहिलेल्या सर्व पदाधिकारी यांचे आभार.
आर्थिक शक्ती बनवणारा एकमेव राजकीय पक्ष.